कराड तालुक्यातील गमेवाडी गावात बिबट्या मृतावस्थेत सापडल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. दिनांक 15/12/2020 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास गमेवाडी तालुका कराड येथील श्री चंद्रकांत जाधव पोलीस पाटील गमेवाडी यांनी कराड वन विभागास मौजे गमेवाडी येथील श्री हनुमान चंदू जाधव यांच्या ऊस बागायत क्षेत्रामध्ये वन्यप्राणी बिबट्या मृत अवस्थेत असल्याचे कळवले. वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी त्वरित घटनास्थळी पोहोचले. श्री हनुमंत चंदू जाधव राहणार गमेवाडी यांच्या ऊस क्षेत्रामध्ये जाऊन पाहणी केली असता समवेत पशुवैद्यकीय अधिकारी श्री SB Khairmode होते. याबाबत सत्य घटनेचा पंचनामा तयार केला गेला. पशुवैद्यकीय अधिकारी यांनी शवविच्छेदन केले. सदरता वन्यप्राणी बिबट्या मादी असून तिचे वय अंदाजे 5 महिन्यांचे असावे. वन्यप्राणी बिबट्या मादीचे फॉरेस्ट क्रमांक नंबर 689 मध्ये माननीय सहाय्यक वनरक्षक यांच्या समक्ष दान केले. यावेळी वनविभागाचे श्री किरण कांबळे, सहाय्यक वनरक्षक श्री रोहन भाटे, गुन्हे नियंत्रण कक्षाचे सदस्य तथा माजी मानद वनरक्षक श्री MP Gambare, वनक्षेत्रपाल कराड श्री SB Patil, वनपाल Shri MR Vanjare, Shri FM Rathod, Shri SS Khandagale, Shri SS Gurav तसेच सर्व वनरक्षक उपस्थित होते.